महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यासह 34 उपासक उपासिकांनी श्रीलंका येथील डंबुल दिली भेट. या पवित्र ठिकाणी 105 फूट भगवान बुद्धांची गोल्डन मूर्ती निसर्गरम्य वातावरणात सांकेतिक मुद्रा अवस्थेत आहे. तसेच भगवान बुद्धांच्या पाठीमागे जे पहाड दिसतोय, त्या पहाडमध्ये वलंग राजाच्या काळामध्ये लेण्या कोरण्यात आल्या. शेकडो मूर्त्या त्या लेण्यांमध्ये बघायला मिळतात. महापरिनिर्वाण मुद्रा, आशीर्वाद मुद्रा, ध्यान मुद्रा, अवधान मुद्रा, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा, स्टँडिंग बुद्धा अशा असंख्य मूर्त्या त्या ठिकाणावर लेण्यांमध्ये आहेत. गोल्डन बुद्धाच्या जवळ 100 बुद्धांच्या कांस्य वस्त्रांमध्ये भिक्खू संघाचे 100 पुतळे बुद्धाचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत असं दाखवण्यात आलं. या पवित्र ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो आणि 34 उपासक उपासिकांनी भेट देऊन या ठिकाणाचा अभ्यास केला.
तर हे श्रीलंका येथील डंबुल ठिकाण आहे. या ठिकाणावर तथागत भगवान बुद्धाची उघड्या डोळ्यांची जवळपास 105 फूट उंच असलेली ती भगवान बुद्धाची सांकेतिक मुद्रा आहे. या ठिकाणावर वलगंब राजाच्या काळामध्ये बुद्ध लेण्यासुद्धा कोरण्यात आलेले आहेत आणि 100 भंतेजी जवळपास म्हणजे बुद्धाच्या पूजेला या ठिकाणावर जात असणारे दाखवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणावर उंच टेकडीवर लेण्यासुद्धा बुद्धाच्या कोरण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणावर असंख्य भगवान बुद्धाच्या धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहेत, महापरिनिर्वाण मुद्रा आहे आणि एक विशेष त्या ठिकाणावर एक पात्र ठेवलेलं आहे. त्या पात्रामध्ये बरोबर एक एक थेंब पडत असतो. वर्षामध्ये ते एकदा पात्र भरत असते. तर अशा पद्धतीनं म्हणजे डंबुलचं एक विशेष वैशिष्ट्य आहे. या ठिकाणावर देशविदेशातील पर्यटक या पवित्र स्थळांना भेट देत असतात. भगवान बुद्धाची गोल्डन ही मूर्ती पाहून सगळ्यांचं मन प्रसन्न होत असते. श्रीलंका हा एक असा राष्ट्र आहे की ज्यांनी जगातील लोकांना म्हणजे एक आदर्श निर्माण केलेला आहे बुद्ध धम्माच्या बाबतीमध्ये आणि त्रिपिटकाची निर्मिती या श्रीलंका देशामध्येच म्हणजे पहिल्या वेळेस लिखाण झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं त्रिपिटकाचं जतनही त्यांना केलेलं आहे. सुत्तपिटकाचं जतन श्रीलंकन लोकांनी केलेलं आहे, बौद्ध भिक्खूंनी भिक्खुनींनी केलेलं आहे. सर्वांचं मंगल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.